माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. माझं नाव आहे Gauri आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. मी आज फर्स्ट टाईम मुगाच्या डाळीची भजी बनवलेली आहेत आणि खरं सांगू, नेहमी जी भजी खातो त्यापेक्षा मला हीच खूप जास्त आवडलेली आहेत. आणि ही भजी टेस्टी तर आहेत, पण क्रिस्पी इतकी होतात की पोट भरतं, पण खाऊन खाऊन मन भरत नाही. सो माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण आजच्या रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात आधी या भज्यांबरोबर खायला आपण एक मस्त चटणी बनवूया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये थोड्याशा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या मिरच्या आपल्याला थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. भाजलेली मिरची थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. त्याच्यामध्ये मी एक मिरची दोन तुकडे करून टाकलेली आहे. थोडंसं ओलं खोबरं टाकायचं आहे, थोडा लसूण, एक मीडियम साईजचा कांदा चिरून टाकायचा आहे, थोडीशी चिंच आणि पुदिन्याची पानं टाकायची आहेत. माझ्याकडे थोडीशीच होती, मी तेवढीच टाकलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त टाकू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडं पाणी टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. बस एवढंच. याच्यामध्ये ना तेल टाकायचं ना फोडणी टाकायची. साधी सिंपल ही चटणी खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता आपण भज्यांची तयारी करूया. एक कप पिवळी मुगाची डाळ मी दोन तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. दोन तासानंतर त्यातलं सगळं पाणी काढायचं आणि ती छान निथळून घ्यायची. आता ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. मी तीन मोठ्या मिरच्या तुकडे करून याच्यामध्ये टाकलेले आहेत. सहा ते सात आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हे कोर्स बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलेली डाळ मी एका बाउलमध्ये काढलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे चिरून घेतलेले कांदे टाकत आहे. त्यामध्ये नंतर चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चम्मच हळद आणि एक चमचा आपल्याला धने पावडर टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. डाळ बारीक करताना मी जराही पाणी टाकलं नव्हतं आणि सगळे मसाले टाकल्यानंतरही पाणी टाकण्याची गरज नाही, कारण एवढ्यातच आपलं प्रॉपर भज्यांचं पीठ तयार होतं. आपलं भज्यांचं पीठ तर तयार झालेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आणि तेल छान गरम झाल्यानंतर दोन चमचे तेल आपल्याला भज्यांच्या पिठामध्ये मोहन म्हणून टाकायचं. त्यामुळे आपली भजी मस्त कुरकुरीत होतात. तेल व्यवस्थित गरम झालं की हाताने छोटी छोटी भजी तेलामध्ये सोडून घ्यायची. भजी थोडीशी तळून द्यायची आणि मगच चमच्याने किंवा झाऱ्याने हलवायची. ती खूप आधी हलवली गेली तर त्यांचा शेप व्यवस्थित होणार नाही.
भजी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची. मी तुम्हाला भज्यांचा आवाज ऐकवते म्हणजे तुम्हाला कळेल ती किती कुरकुरीत झालेली आहे. सो तुम्ही बघितलं ना की ही अशी मस्त भजी करणं किती इझी आहे आणि जितकं इझी आहे तितकीच ती टेस्टी आहे. त्यामुळे अशा प्रकारची भजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत तुम्ही पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.